नमस्ते सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, ॲज कॉमन पत्रकार परिषद सुरू करत असताना सर्वांना जरा थोडा वेळ लागल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आमचा पहिला मुद्दा स्पष्ट आहे की मी 23 प्रश्न या ठिकाणी विचारले होते आणि 23 प्रश्नामधून अजूनही एकही उत्तर प्रेसच्या समोर त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाही आहे. याचं का देण्यात आलं नाही आहे, त्याची कारणं काय आहेत हे मला कल्पना नाही आहे. परंतु जे विद्यमान खासदार गेल्या 10 वर्ष या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतात, त्यांना फक्त मला वाटतं 2 ते 3 तासामध्ये उत्तर अपेक्षित होतं. परंतु ज्या अर्थाने त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विचारलेले 23 प्रश्नाला उत्तर देता आलं नाही, याचा अर्थ असा होतो की एकतर त्यांना कोणीतरी चिठ्ठी व्यवस्थित लिहून दिलेली नाही आहे, जी मी TV चॅनलच्या कार्यक्रमामध्ये पाहिली, तशीच कोणीतरी चिठ्ठी अजून लिहून दिलेली नसावी किंवा त्यांच्याकडे त्याचं उत्तर नसावं. त्याच्यामुळे अजून तर काय मला अधिकृतपणे त्यांच्याकडनं कुठेही माझ्या प्रश्नाचं उत्तर मला या ठिकाणी मिळाले नाही आहे. त्याच्याबद्दल ते किती कार्यक्षम आहेत ते त्याच्यावरनं त्या ठिकाणी कळतं. आज माझा तो पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे माझ्या असणाऱ्या विकास कामाचा. मी निवडणुकीमध्ये उतरलो त्यावेळेला काही प्रमुख मुद्दे मी या विकास कामाचे घेतले होते. माझ्या कुठल्याही पत्रकार परिषदेमध्ये माझा छत्रपती म्हणून त्यांना विरोध नाही आहे, हे मी स्पष्टपणे जाहीर केलं होतं की मला एक योग्य लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि म्हणून त्यांच्यासमोर मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय हे मी जाहीर केलं होतं. त्याच आधारावरती मी माझी कार्यपद्धत आज या ठिकाणी राबवत आहे. ही पत्रकार परिषद शेवटची असल्यामुळे, म्हणजे याच्यानंतर पत्रकार परिषद घ्यायला मलाही वेळ भेटणार नाही, कारण आजपासून मी पूर्णपणे 21 तारखेच्या 5 वाजेपर्यंत सगळे कार्यक्रम निश्चित केलेले आहेत आणि त्याच्यामुळे कुठे मोकळा वेळ भेटणार नाही. म्हणून मुद्दाहून पत्रकारांनाही शुद्धीमध्ये प्रश्न विचारावं आणि मी शुद्धीत उत्तर द्यावं या चांगल्या भावनेने ही पत्रकार परिषद या ठिकाणी ठेवलेली आहे. नक्कीच या नगर परिषदेच्या गोंधळ कारभाराबद्दल मी या ठिकाणी आपल्याशी बोललो होतो. ज्या गोंधळ कारभाराबद्दल मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलो होतो की पुढच्या येणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये मी या ठिकाणी उघडकीस आणेल.
निवडणुकीच्या निमित्ताने जे कार्यालय विद्यमान खासदारांनी या ठिकाणी घेतलेलं आहे, त्या खासदारांनी विद्यमान कार्यालय जे घेतलेलं आहे ते कार्यालयाचं त्या ठिकाणचा असणारा जो कर आहे तो या ठिकाणी भरला गेलेला नाही. खरं म्हणजे निवडणुकीच्या निमित्ताने जो काही कार्यालय अधिकारी या ठिकाणी त्याला परवानगी देतात त्यावेळेला त्या अधिकाऱ्याची जबाबदारी असते की ते असणाऱ्या कार्यालयाचं कर असतो, जो महानगरपालिकेचा कर असो, महसूल कर असो, हा कर व्यवस्थितपणे भरलाय का नाही. परंतु दुर्भाग्याने ते भरलेला नसून रविवार पेठ येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तात्पुरते निवडणूक कार्यालयासाठी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी NOC जी दिलेली आहे, परंतु सदर इमारतीचं 30/3/19 अखेर 53 लाख एवढी रक्कम म्हणजे घरपट्टी थकबाकीत आहे. हे थकबाकीत असताना देखील पण या ठिकाणच्या असणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे ते कार्यालय त्यांना दिलं याचा खुलासा अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. 3 दिवसापूर्वी एका उमेदवारांना ह्या ठिकाणी किडनॅप केलं गेलं. बिचकुले नावाचे उमेदवार आहेत, त्यांनी एक लेखी तक्रार निवडणूक आयोगाकडे दिली. त्यामध्ये काही अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लेखी दिलेलं आहे आणि त्यावरती अजून कारवाई झाली नाहीये. ज्यांची नावं त्या अर्जामध्ये आहेत ही सर्व मंडळी ही विद्यमान खासदारांचे सहकारी आहेत, म्हणून या ठिकाणी पोलीस यंत्रणेवरतीही कशा प्रकारे दबाव टाकला जातो खासदारांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या लोकांच्या माध्यमातून हे या ठिकाणी स्पष्टपणे उघडकीस येत आहे. ज्या पवई नाकाच्या ग्रेड सेपरेटर या ज्या बांधकाम आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, छत्रपती शिवरायांच्या खाली एक अंडरग्राऊंड बोगदा, खरं म्हणजे मला जी माहिती मिळाली ती अशी मिळाली होती की त्या ठिकाणी वरती पहिला फ्लायओव्हर करण्याचा निर्णय घेतला होता. कालांतराने काही उद्योगपत्यांचं हित जपण्याकरिता त्या ठिकाणचे असणारे मोठे हॉटेल्स जे आजूबाजूला आहेत त्या हॉटेलचे हित जपण्याकरिता मुद्दामून तो underground I think so bridge, underground bridge किंवा अंडरग्राऊंड टनेल आपण म्हणू शकतो, तो त्या ठिकाणी घेण्यात आला. त्या अंडरग्राऊंड टनेलमधून त्या ठिकाणचे असणारे 1.5 ते 2 वर्ष झाले त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. या त्रासामुळे त्या ठिकाणचे असणारे छोटे व्यवसाय करणाऱ्या लोकांना फार अडचणीला सामोरं जावं लागत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून अजूनही काही गोष्टी या ठिकाणी उघडकीस झालेल्या आहेत, परंतु हे शेवटच्या गोष्टी उद्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडनंच त्यांच्यासमोर या ठिकाणी खुलासा करण्यात येईल. कारण ज्या पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये आदरणीय पंतप्रधानांच्या माध्यमातून जी काही विकास कामं करण्यात आली, मोठमोठे प्रोजेक्ट्स या ठिकाणी देण्यात आले. गडकरी साहेबांच्या माध्यमातून मोठे प्रोजेक्ट्स या ठिकाणी आले. आदरणीय मुख्यमंत्र्यांच्याकडनं जे मोठे प्रोजेक्ट्स आले ते कुणाच्या सांगण्यावर आले, कसे आले, कुणी आणले? विद्यमान खासदार म्हणतात की त्यांनी हे स्वतः या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. जर एखाद्या व्यक्तीला 17,000 कोटी टीव्हीच्या चॅनलवरती 17,000 कोटी झाले, कराडच्या असणाऱ्या प्रेस कॉन्फरन्सला ते 18,000 कोटी झाले आणि ज्यावेळेला मी सर्व टोटल मारली, ती टोटल मारल्यानंतर ती 1 लाख कोटीवरती साधारण त्याचा आकडा या ठिकाणी आला, जे मी त्या दिवशी मीटिंगमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगितलं. त्याच्यामुळे विद्यमान खासदार कुठून कुठला निधी आणला एक फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्याचा खुलासा उद्या जाहीर मेळाव्याच्या माध्यमातून करणारच आहे. या नगर परिषदेच्या माध्यमातून जो काही अंधाधुंद कारभार चाललेला आहे, या अंधाधुंद कारभाराचा उद्या आम्ही त्या ठिकाणी समाचार घेणार आहोत. आणि म्हणून या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विद्यमान खासदारांनी 23 विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं अजून मला अपेक्षित आहे. यदा कदाचित प्रेस कॉन्फरन्स त्यांनी व्यवस्थितपणे घ्यावी, शुद्धीमध्ये घ्यावी आणि त्याचा प्रत्येकाचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी द्यावं असं मला या ठिकाणी वाटतं. कारण हे प्रश्न जे मी विचारलेत हे जनतेचे आहेत, सातारकरांचे आहेत. मी काय माझ्या पाटण तालुक्याच्या ढेबेवाडी गावामध्ये बसून लिहून आणलेले नाही किंवा माझ्या असणाऱ्या मुंबईच्या कार्यालयात बसून लिहून आणलेले नाहीत. हे सगळे प्रश्न या जिल्ह्याशी निगडीत आहेत आणि म्हणून अपेक्षित आहे ते उत्तर या ठिकाणी देतील. प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. ग्रामीण भागामध्ये आम्ही बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. ग्रामीण भागाच्या लोकांचे प्रश्न, दुष्काळ भागाचे प्रश्न, रोजगार बेरोजगारांचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावरती माझं उद्या काय विजन असणार आहे. हे जे किल्ले, जे आमचे 5 महत्त्वाचे किल्ले जे आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, त्यामध्ये एक जो स्वतःच्या त्यांच्या ताब्यात असणारा किल्ला आहे, या सगळ्या किल्ल्यांबद्दल माझी काय भूमिका आहे, माझ्या पक्षाची काय भूमिका राहील याच्याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढत आहे. या बेरोजगारीच्या माध्यमातून रोजगार कसं उपलब्ध केला जाईल जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागेल याचं उत्तर कराडपासून ते चिपळूणपर्यंत रेल्वे मार्ग, रेल्वे लाईन्स त्या ठिकाणी प्रपोजल सँक्शन झालं होतं, याच्याबद्दलची माझी भूमिका. जे स्मारक आपल्या सातारा बस डेपोच्या बाजूला त्या ठिकाणी करण्यात आलं ते तसंच स्मारक आज धुळखात त्या ठिकाणी पडलेलं आहे. ते ताबडतोबपणे कसं नेता येईल, कुठल्या खात्याच्या माध्यमातून नेता येईल याच्याबद्दलचाही खुलासा उद्या जाहीर सभेच्या माध्यमातून किंवा परवा 21 तारखेला त्या ठिकाणी होईल. मी सातारकरांच्या विकासासाठी आणि त्या लोकांच्या सर्वांच्या हितासाठी आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहोत आणि मला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि पूर्णपणे ताकदीनं त्या ठिकाणी मी चांगल्या मताधिक्याने निवडून येईल असा ठामपणे मला या ठिकाणी विश्वास आहे.
आता जे तुम्ही सांगितलं 53 लाख रुपये जे आउटस्टँडिंग आहेत, ते नेमकं कोण आहेत त्याचे मालक आणि काय ते जरा?
रजतंद्री हॉटेल्सचे जे मालक आहेत त्या ठिकाणचे, त्यांचं त्या ठिकाणी रविवार पेठमध्ये त्यांचं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये त्यांचं कर थकलेलं आहे आणि ज्या इन्स्टिट्यूटमध्ये कर थकलेलं आहे त्याच ठिकाणी विद्यमान खासदारांचं ऑफिस त्या ठिकाणी केलं जातं. याचा अर्थ स्पष्ट होतो की कुठेतरी नगर परिषद आणि ह्यामध्ये कुठेतरी साटलोटं त्या ठिकाणी आहे.
कारण का गेले सगळ्या आतापर्यंत सगळ्यांच्या निवडणुका झाल्या ते याच कार्यालयामधनं झालेल्या आहेत. पहिल्यांदाच तुम्ही आवाज उठवलाय हा.
निवडणुकीच्या कार्यालयामध्ये निवडणुकीचं कार्यालय जे झालेलं आहे ते कोणाकोणाचं झालं मला तर माहीत नाही, माझं तर तिथं त्या ठिकाणी नाही आहे.
नाही, त्यांचेच कार्यालय होते आतापर्यंत 10 वर्षामध्ये.
हा म्हणजे मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे नगर परिषदेचा लोकांच्यासाठी विकासासाठी जो या व्यापारी किंवा हॉटेलच्या माध्यमातून जो कर नगर परिषदेला मिळाला पाहिजे तो कर कशा प्रकारे थकीत केल्यानंतर कशा प्रकारे त्यांना डायरेक्टली इनडायरेक्टली सपोर्ट केला जातो, एक जिवंत उदाहरण त्या ठिकाणी आहे.
नगर परिषद हा खासदारांचा अड्डा आहे का पैसे कमवण्याचा, असं काय वाटतंय का आपल्याला?
असे बरेचसे काही गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत. काही राज्य सरकारच्या योजना आहेत, त्या योजनेच्या अंतर्गत गरिबांना त्या ठिकाणी घर बांधून देण्याचे काही योजना आहेत, त्याची व्यवस्थितपणे माहिती माझ्या हातामध्ये आता नाही आहे.
नाही, प्रधानमंत्री आवास योजना जी आहे त्याच्यामध्ये 2000 घरांचं जे टेंडर काढलं गेलं, त्या बाबतीत आपल्यापर्यंत काय माहिती आली आहे का?
ती मी
मला वाटतं धनंजय तांबे, विजय काटवटे आपल्याला सांगत असतील हे सगळं.
हो नगर परिषदेमध्ये हे उलट ते माझ्यापेक्षा जास्त उत्तर देऊ शकतील, परंतु वस्तुस्थिती आहे, पण त्याच्या हातामध्ये माझ्याकडे व्यवस्थितपणे कागदपत्र न आल्यामुळे मी स्पष्टपणे त्या ठिकाणी बोललो नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे,
पण तरी प्राथमिक जी माहिती असेल ती कळावी आम्हाला.
की त्याच्यात लोएस्ट टेंडर असणाऱ्या व्यक्तीला ते त्या ठिकाणी न देता हायेस्ट असणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी देण्यात आलं, किंबहुना त्या ठिकाणी बार्गेनिंग झालेलं नाही आहे. कुठल्याही मोठ्या योजनेच्या माध्यमातून ज्या वेळेला टेंडरिंग होतं त्यावेळेला कोणतं तरी लोएस्ट आणि गुड परफॉर्मन्स असणाऱ्या लोकांमध्ये थोडीशी बार्गेनिंग त्या ठिकाणी होते, परंतु ह्या स्पेसिफिक प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारे बार्गेनिंग झालेलं नाही हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसतं.
त्या बार्गेनिंगचं डील झालं इथं रास्तार हॉटेलमध्ये, काय माहिती घेतली का तुम्ही?
जे डीलमध्ये होते ते त्यांनाच माहीत असेल, मी तर काय डीलमध्ये नव्हतो.
नाही, CCTV पण बंद होते सगळे आणि झटपट झालं सगळं. कदाचित तुमच्यापर्यंत आलं पण असेल माहिती.
नाही, एवढं मला कल्पना नाही आहे.
आली माहिती, योग्य वेळेस आम्ही सांगू.
मग आता ही वेळ आहे ना सांगण्याची, सांगणार कधी?
निवडणूक झाल्यावर.
उद्याच्याला पोलखोल होईल ना.
आता तवा गरम आहे तर मारून घ्या ना हातोडा तुम्ही लगेच.
नाही मुख्यमंत्री.
नाही, उद्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर हे काही मोजकेच मुद्दे घेणार आहोत. सातारकरांच्या शहराच्या असणारे नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहणार आहेत. ज्या नगर परिषदेच्या माध्यमातून लोकांच्या घनकचरा, लोकांच्याकडनं कर गोळा करून जास्तीत जास्त इन्फ्रास्ट्रक्चर या साताराच्या सिटीच्या असणाऱ्या लोकांमध्ये दिलं गेलं पाहिजे, ते दिलं गेलं जात नाही. त्याच्यामुळे जे काय होणार, कारण नगर विकास मंत्री, मुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री हे दोन्ही खाती साहेबांच्या हातात असल्यामुळे त्यांच्या समोरच दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं बरं आहे.
मगाशी एक आपण मुद्दा उपस्थित केला की आपल्याबरोबर जे आणखीन कॉन्टेस्टंट आहेत आपल्या विरोधातले बिचुकले म्हणून, त्यांनी एक अर्ज दिला होता आणि तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिला होता, तो पोलीस स्टेशनपर्यंत आला, परंतु पुढं काही झालं नाही. म्हणजे तुम्हाला नेमकं काय वाटतंय की दहशत आहे त्या उमेदवारावरती?
मला असंच वाटतं की मी तो अर्ज वाचला, त्या अर्ज वाचल्यानंतर बिचुकलेंनी जे काही स्वतःचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं आहे आणि म्हणणं मांडल्यानंतर निवडणूक आयोगाने ॲट्रॉसिटी दाखल करण्यात यावी, SPना पत्र दिलेलं आहे, पूर्णपणे त्या ठिकाणी चौकशी करावी. परंतु अद्याप मी काल माहिती घेतली तर अद्याप काही कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही आहे. याचा अर्थ स्पष्ट होतो की खासदारांच्या जवळची माणसं उमेदवाराला उचलून घेऊन जातात, त्याच्याकडनं जबरदस्तीनं काय काय जे काय केलं त्यांनी ते मी वाचले, पण ते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे. परंतु अशा गोरगरिबांना धमकावून देऊन अशा प्रकारे निवडणुकीमध्ये जे प्रेशर टॅक्टिक्स केलं जातं हे योग्य नाही, ह्याच्यावरती कारवाई होणं फार गरजेचं आहे.
आमचं ठरलंय ही एक टॅगलाईन आता सगळीकडे फिरतीये. काय काय नेमका याचा अर्थ काढायचा?
काय अर्थ काढायचा नेमका त्याला?
आता काय आमचं ठरलंय बरोबर आहे, आता सगळ्यांचं ठरलंय आणि त्याच्यामध्ये टॅगलाईन मला वाटतं मिशी आहे आणि टोपी आहे, त्याच्यामुळे सामान्य माणूस जो बोलू शकत नाही तो ह्या व्हॉट्सअपच्या असणाऱ्या स्टेटसच्या माध्यमातून कुठेतरी आपली भावना व्यक्त करतोय आणि चांगल्या चांगल्या लोकांनी ते व्यक्त करायला सुरुवात केली. सामान्य माणूस करत असेल, परंतु चांगले चांगले जे सुशिक्षित लोक आहेत, एज्युकेटेड क्वालिफाईड लोक आहेत आज सातारमध्ये, कराडमध्ये, वाईमध्ये, पाचगणी, महाबळेश्वरमध्ये, हे बऱ्यापैकी लोक बोलताना एकच बोलतात, आमचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे 23 एप्रिलला जे काय ठरलंय ते 23 मेला उघडकीस होईल.
मिशीला झुरळाची उपमा दिली जाते सोशल मीडियावरती, त्याबाबत काय सांगाल?
आता कॉलर चांगली का मिशी चांगली ते तुम्ही ठरवा. तुम्ही स्वतः कॉलर असं जर टाईट करून चालायला लागलं तर लोक तुम्हाला चुकीच्या माध्यमातून हाक मारतील, पण मिशी जर तुम्ही पिळी लावून फिरत बसला तर तुम्हाला नक्कीच तुमच्या परिवारातली मंडळी, मित्रमंडळी म्हणतील, अरे वा काय मस्त मिशी आहे, का मर्दासारखा दिसतोस. त्याच्यात आता झुरळासारखी उपमा दिली तर ज्याने उपमा दिली त्याला तरी डोक्याला अक्कल पाहिजे की झुरळ कसं आणि मिशा कसं. मर्दाची शान आहे मिशी ठेवणं म्हणजे.
पाटील साहेब,
मिशी पण ठेवणं मर्दाची शान आहे आणि दाढी ठेवणं तर त्याच्यापेक्षा जास्त शान आहे. मिशी आणि दाढी कॉम्बिनेशन हिट होईल.
आता काही मंडळी दोन्ही ठेवत नाहीत म्हणून ते टेन्शनमध्ये. बोला,
राष्ट्रवादीचे काही आमदार, काही प्रमुख नेते आपल्या संपर्कात आहेत, तुम्ही त्यांच्या गाठीभेटी घेताय, काय नेमकी गणित काय?
कोणी सांगितलं तुम्हाला? म्हणजे मला तर कोणी दिसलं नाही, मला तर कोणी भेटलं नाही. गेले 2 ते 3 आठवडे मी सातत्याने लोकांशी कामं करतो. सातत्याने मी लोकांशी कामं करतो, लोकांना भेटतो. शेतकऱ्यांची भूमिका, गावकऱ्यांची भूमिका, विकासाची भूमिका लोकांपर्यंत मांडतोय. माझ्या कुठल्याही प्रवासामध्ये कोणी मला आपण उल्लेख केल्याप्रमाणे व्यक्ती भेटलेली नाही आहे. माझ्या मागे शुभेच्छा बऱ्याच लोकांच्या आहेत, ही गोष्ट खरी आहे. मला काही लोकांनी शुभेच्छा दिल्या, Maharashtra वरती काम करणाऱ्या वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, मला आशीर्वाद दिलेले आहेत. त्याच्यामुळे तो आशीर्वाद आणि ते शुभेच्छा डिस्क्लोज केल्या पाहिजेत असं मला या ठिकाणी वाटत नाही.
शिवेंद्रराजेंची दाढी मिशी आहे.
नाही, शिवेंद्रराजेंचीच फक्त नाही आहे, बऱ्याच लोकांची आहे.
नाही, पर्टिक्युलरली विचारलं.
फक्त शिवेंद्रराजेच का नाही, असं काही नाही. टॅगलाईन असते एखादी, दाढी असणं चांगलं आहे, एखादा दाढी शोभते, एखादा मिशी शोभते. आता विदाऊट दाढी आणि विदाऊट मिशी न शोभणारे व्यक्तिमत्व वेगळे आहेत, जी शोभते तीच मी तुम्हाला सांगितले ना.
त्या शेजारी बसले काढून त्यामध्ये
हे बघा, म्हणजे आम्ही एकदम फुल फ्लॅश लोक घेऊन सांगतोय बघा.
सगळ्या प्रकारचे.
बरं, एक माझ्याकडे एक मुद्दा राहून गेला होता सर, मी सांगू इच्छितो, महत्वाचा आहे जो आपल्या पत्रकारांच्या दृष्टिकोनातून. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची उद्या गांधी मैदानात या ठिकाणी 2:30 वाजता सभा साधारण त्या ठिकाणी आहे, तिची एक महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची एक जाहीर सभा, मला वाटतं 3-4 जिल्ह्याची मिळून एक जाहीर सभा कराड या ठिकाणी बरोबर 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नावाने जे स्टेडियम आहे त्या स्टेडियममध्ये त्या ठिकाणी होणार आहे. तर हे दोन महत्त्वाच्या सभा आमच्या त्या ठिकाणी आहेत.
सर, ऊन आहे, उन्हाळा आहे, त्या दृष्टिकोनातून काय प्लॅन आहे?
काळजी घेण्याचा प्रयत्न करतोय आम्ही, काहीतरी योग्य व्यवस्था नागरिकांसाठी केल्या जातील, ते करतील.
पण काल जी राज ठाकरेंची सभा झाली गांधी मैदानावरती, त्याबद्दल आपलं मत काय?
राज ठाकरेंच्या सभेमध्ये आपण जर पाहिलं तर ते फक्त मोदी आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग ते दाखवतात सारखे सारखे. खरं म्हणजे मोदी साहेबांसाठी द्वेष करणारं हा भारतामध्ये राहुलजी गांधींच्या नंतर आज मला वाटतं राज ठाकरे या ठिकाणी आहेत. एवढ्या द्वेषपणा कुणीच या ठिकाणी करत नाही आहेत. मला असं वाटतं ज्या पद्धतीनं संताजी धनाजी काही लोकांना स्वप्नामध्ये दिसत होते, तसे मला वाटतं राज ठाकरेंना फक्त मोदी आणि मोदी साहेबच दिसत आहेत. आणि नक्कीच त्यांच्या स्वप्नामध्ये जे येतं ते चांगल्या पद्धतीने देशाचं जे हित आहे ते मोदी साहेबांच्याच माध्यमातून आहे असं स्पष्टपणे होते.
नाही, सातारा एक विशेष मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, सातारामधली जी सभा होती म्हणजे किंवा Maharashtra मध्ये सगळीकडे म्हटलं जातं, दिला होता उदयनराजेंना जाऊन महाराजा हॉटेलमध्ये,
बघा, मी मनसेबद्दल आणि राज ठाकरेबद्दल बोलू इच्छित नाही, कारण असं आहे की त्यांचा अजेंडा तो मोदी साहेबांच्या विरोधात आहे.
नाही म्हणजे
त्यांनी इथे येऊन सातारबद्दल काय बोललेत का मला माहित नाही, साताऱ्याच्या विकासाबद्दल बोललेत तर मला माहित आहे.
साताऱ्याबद्दल अजिबात बोलले नाही ते.
ठीक आहे, ते ज्यांच्यासाठी ज्या प्रचाराला आलेत, चला जे ज्या उमेदवारासाठी आलेत त्या उमेदवाराबद्दल चांगलं काहीतरी बोलावं. चांगलं गाणं गातोय, त्यांच्यापेक्षा चांगले आर्टिस्ट आहेत ते, आहे का नाही, ते व्यंगचित्रकार आहेत, ते खूप चांगले गायक आहेत, असं तरी उल्लेख करावा, काहीतरी तर उल्लेख करावा. 18,000 कोटी त्यांनी आणलं याच्याबद्दल मनसेच्या अध्यक्षांनी बोलावं, ते काय बोलायलाच तयार नाही. त्यांचा अजेंडा एवढाच आहे की टीव्ही मध्ये मागे बटन ऑन करावं, मागे कुठली तरी जुनी क्लिप दाखवायची, हा ते <laughs> तर तसंच काहीतरी त्या ठिकाणी करावं.
लाव रे तो Video.
त्याच्यामुळे मी त्यांच्याबद्दल जास्त भाष्य करू इच्छित नाही.
परवा शिवाजी स्टेडियममध्ये क्रिकेट खेळताना आपण चेंडू फटकावला, त्याचा कॅच उंडाळकरांनी घेतला. अशा पद्धतीनं किती आमदारांनी कराडमधल्या तुमचा कॅच घेतला?
उंडाळकरांनी काय मला खरं समजलं नाही, if you don't mind please.
उंडाळकरांनी आपल्याला पाठिंबा दिला.
त्यांचं काय म्हणायचं, तुम्ही क्रिकेट खेळता खेळता जो
क्रिकेट हे खूप स्पोर्ट्स आहेत. मी माझ्याबद्दल तुम्हाला एवढं कधी जास्त डीपली सांगत नाही, कारण माझे छंद फार आहेत. मी बायकिंगला जातो, स्पोर्ट्समध्ये मला क्रिकेट खूप आवडतं. सहज आम्ही त्या दिवशी अर्ली मॉर्निंग काही सिनियर सिटीजनना भेटायला गेलो होतो या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या स्मारकाच्या त्या ठिकाणी प्रीती संगमावरती. त्यावेळेलाही आम्ही हास्य क्लबमध्ये त्या ठिकाणी जाऊन थोडं या टेन्शनच्या वातावरणामध्ये, आरोप प्रत्यारोपाच्या वातावरणामध्ये जाऊन सकाळी 10 मिनिटं हसलो, त्यामुळे आम्ही फ्रेश झालो. त्यानंतर स्टेडियमवरती गेलो, काही तरुणांना क्रिकेट खेळताना बघितलं आणि मग थोडंसं कुठेतरी मी पण म्हटलं जरा बघूया, जुना नरेंद्र तोच आहे, अजून माझ्याकडे मोमेंट्स तेच आहेत का नाही, टचवूड माझे मोमेंट्स तेच राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मला क्रिकेटचा खूप आवड असल्यामुळे तो त्या ठिकाणी खेळलो.
चेंडू खूप लांब गेला,
चेंडू वेंडू खूप लांब चेंडू, हो, तो स्ट्रोकच माझा असा होता की तो चेंडू आरपारच जाणार होता आणि तो गेला व्यवस्थितपणे, सापडला नाही बॉल हा नंतरचा भाग झाला, परंतु तो चांगल्या पद्धतीने गेला.
खूप लांब गेला.
That was the fact. उंडाळकरांबद्दल काय बोलला तुम्ही?
नाही, उंडाळकरांनी आपल्याला पाठिंबा दिला ना म्हणून.
कसं आहे, मी मगाशी म्हटलो की बऱ्याचशा लोकांना वाटतं की जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, ह्याच्या मागच्या बरीचशी काही कारणं आहेत. मी काल मेढ्याच्या सभेमध्ये बोललो की आज जे त्यांच्या समोर व्यासपीठावरती फिरतात, गाडीमध्ये फिरतात, मोठमोठ्याने बोलतात, त्यांच्यावरती त्यांनी हल्ले केलेत, काही आमदारांच्या विरोधामध्ये बॅकस्टॅबिंग केलेत. सातारच्या नगर परिषदेच्या माध्यमातून उमेदवार पाडण्याचं त्यांनी काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
कराडच्या एका विद्यमान खासदारांना पक्षातलं तिकीट नाकारून अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्यांना खूप फोर्स त्या ठिकाणी केलेला आहे. सर्किट हाऊसमध्ये त्यांनी पक्षाच्याच असणाऱ्या आमदारांच्या बद्दल काही वेडवाकडे शब्द, दादागिरीचे शब्द वापरलेत. किंबहुना सातारा जिल्ह्याचे सभापती आपण म्हणतो, त्यांचं फार आदरणीय स्थान आहे, त्यांच्याबद्दल त्यांनी लूक स्टॉक्स केलेले आहेत. आता आश्चर्य वाटतंय की समाजासमोर इतका अपमान केल्यानंतर कशी काय मंडळी अपमान सहन करून परत त्यांना मुजरे घालत बसतात, हा मला वाटलेला प्रश्न आहे.
अगदी बरोबर.
शेवटला आपण जातीवंत व्यक्ती आहोत. बघा, आपण या ठिकाणी बसलेले वेगवेगळ्या जाती जमातीची लोक, आपण वेगवेगळे कास्टचे फॉलोअर्स आहोत. काही महात्मा ज्योतिबा फुलेंना फॉलोअर्स करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फॉलो करतो, काही मराठा म्हणून फॉलोअर करतो, पण आपण कुठेही आपला अपमानामध्ये कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. किंबहुना एका निवडणुकीमध्ये तर एखाद्या आमदारांच्या सचिवांना अंडर पॅन्ट पर्यंत शर्ट पॅन्ट काढून तिथे जाऊन टाकले होते, ती माणसं प्रचार करतात. I am shocked. एवढं काय मोठं दर्या दिल आणि हे समुंदर म्हटलं जातं ना, दिल समुंदर, दर्या दिल आणि दिल समुंदर आहे, हे काय गणित मला सातारकरांचं कळालं नाही एवढं मोठं. आणि त्यांचे फॉलोअर्स कसे प्रचार करू शकतात, तो त्यांचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याचा अपमान करणारा, जो नेता अपमान करतो आपला, जो निवडणुकीमध्ये पराजय करतो, तीच माणसं त्यांचा झेंडा घेऊन प्रचार करतात. हा एक प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या व्यक्तीला त्या ठिकाणी वाटतो. त्यांना शुभेच्छा देतो मी त्या असणाऱ्या लोकांना असं अपमान सहन करणाऱ्या.
ही ही सातारा जिल्ह्यातली राजकीय शोकांतिका आहे, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे.
100%.
तर अशा पद्धतीनं म्हणजे मुजरा करणं.
त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्सला जाणार नाही. तुमच्या ऑफिसवरून जरी फोन आला तुम्ही काय म्हणाल, अरे कसा तो लीडर आहे, एक जबाबदार लीडर, लोकप्रतिनिधी आहे, त्याला बोलता येत नाही, लूज टॉक्स करतो. ह्यांना तर मारले धरून, ह्यांना तर मारले, ह्यांचं अपमानित केलं, ह्यांचे लोकांचे असणारे उमेदवाराचा पराजय केलाय, तरी हे लोक प्रचार करतात. काय मोठं मन आहे यांचं, बाप रे बाप.
पाटील साहेब, आज 150 लोकांना साताऱ्यातल्या काही सुरूच राड्याच्या प्रकरणामध्ये नोटिसा काढल्या हद्दपारीच्या.
190 आहेत.
माझ्याकडे असलेली 150 लोकांची यादी आहे, तर त्याच्यामध्ये काही लोकांना वगळलं गेले. काय नेमकं म्हणजे तुमचं एकतर त्याच्या मागं तुमचा हात असल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडं दोन राजे वगळले.
माझा हात पण नाही आणि पाय पण नाही, कुणाचं वगळलं मला काहीच माहीत नाही. याचं कारण असं आहे की हे सगळे अधिकार SPंचे असतात आणि बरेचसे लोक सोना अलायन्सच्या प्रकरणामध्ये आहेत, टोलनाक्याच्या भांडणामध्ये पण आहेत, सुरीच्या प्रकरणामध्ये आहेत. ह्याच्या माध्यमातून एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की विद्यमान खासदारांनी जे काही निवडणूक आयोगाकडे ॲफिडेव्हिट केलेलं आहे त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी त्यांचे गुन्हे हे नोंद केले आहेत का?
त्या गुन्ह्यामधून ते सुटले आहेत का याचं त्यांनी केलंय का नाही ते त्यांनी पाहावं. ज्या लोकांना आज या ठिकाणी या निवडणूक आयोगाने किंवा अधिकाऱ्यांनी वगळलं असेल, हे का वगळलं असेल हे मला सांगता येणार नाही, कारण हा अधिकार SPचा आहे आणि त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं खुलासा घेतला तर फार बरं.
नाही, पण हा मुद्दा खरं योग्य आहे. जर कार्यकर्त्यांना नोटीस येत आहेत तर या दोन राजांना पण नोटीस यायला पाहिजेतच ना.
मला त्याच्याबद्दल
तडीपारीच्या नोटीस या दोन राजांना पण यायला पाहिजेत. लोकशाही आहे, ही काही राजेशाही नाही आहे. हे असं वाटत नाही का आपल्याला साहेब की जर या राड्यामध्ये हे दोन्ही राजे सामील होते, यांचे कार्यकर्ते सामील होते, कार्यकर्त्यांना तडीपारीच्या नोटिसेस येत आहेत तर राजांना का नाही येत मग?
नाही, वस्तुस्थिती आहे की ज्यांच्या
हा विषय महत्वाचा आहे.
खरी गोष्ट मी या विषयावरती आपला आग्रह असेल तर मी नक्कीच SPना याबद्दल विचारेल की या गुन्ह्यामध्ये जे कोणी प्रमुख आरोपी असतील त्या आरोपींनाही त्या ठिकाणी नोटिसा गेल्या पाहिजेत आणि त्यांना त्याच्याबद्दलची कारवाई लवकर झाली पाहिजे. किंबहुना जे उमेदवार आहेत आणि त्यांचे जेवढे सहकारी जे या गुन्ह्यामध्ये आहेत त्यांची नावं असतील त्यांना तर 100% या 100% हद्दपार करणं गरजेचं आहे, कारण ह्या लोकांकडनं परत मतदारांना वेगळ्या प्रकारचा त्रास देण्याची शक्यता ही गोष्ट नाकारता येत नाही, ही होऊ शकतं. म्हणून अशा लोकांना ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेपर्यंत अलिप्त ठेवलं पाहिजे हे गरजेचं आहे.
नाही, कसं होतं, हे सामान्य कार्यकर्ते म्हणजे लोकांची जी प्रतिक्रिया, ज्यांचे नोटिसेस आले ते स्पष्ट म्हणतात की आम्ही सामान्य आहोत. आमच्या
आम्ही कुणाच्यासाठी हातात झेंडे घेऊन दगडी मारत बसतो, तर सामान्य माणसांना नक्कीच ते सामान्य माणसांना कळेल की आज त्यांचा वापर कुठेतरी स्वार्थासाठी केला जातो. सामान्य मानव जवळजवळ 150 माणसं ह्या सगळ्या मारामारीच्यामुळे कैदमध्ये गेले होते, त्यांच्या परिवाराला जेलमध्ये म्हणजे त्यांना जेलमध्ये जावं लागतं. जेलमध्ये जाणं म्हणजे काही ते काही फार मोठी गौरवाची गोष्ट नसते, ते सगळं कॅरेक्टर खराब होतं, भविष्यामधली नोकरी, त्यांचा व्यवसाय, त्यांची लग्न, त्यांच्यावरती एक वेगळ्या प्रकारचं अडचणी निर्माण होतात. सणासुदीला त्यांना जिल्ह्यापासून अलिप्त राहावं लागतं. म्हणून कुणी कुणासाठी किती कशासाठी भांडावं हे जनतेने ठरवलं पाहिजे. कुणाच्या भांडणामध्ये आपण जातोय ती चांगली गोष्ट आहे का मारामारी करणं, डोकी फोडणं, हे ज्याला त्याला कळलं पाहिजे. सामान्य माणूसच पिडला जातो आणि हे सगळे मोठी माणसं आरामशीर घरामध्ये फिरत बसतात, जिल्ह्यात फिरत असतात आणि आपली लोक वेड्यासारखी त्या लोकांच्या मागे पळत असतात.
जे लोकशाहीसाठी तुम्ही हा पाठपुरावा करणार आहे.
100%. चलो, okay, thank you very much, धन्यवाद.